नमस्कार, मी काशीनाथ गोरले Aanandi Babu यूट्यूब चॅनलद्वारे आपल्याला माहिती देतो आहे. मी आता रत्नागिरीत माननीय निलेश साबरेजी यांनी जे मोफत हॉस्पिटल चालू केलं आहे त्या हॉस्पिटलच्या गेटवर आहे आणि आपण पाहू शकता हॉस्पिटल. काही ठिकाणी असं समजलं जातं की अजून तिथे कुठल्या सुविधा नाही, सोयी नाहीत. खरं आहे, ते नवीन हॉस्पिटल आहे, हळूहळू सुरुवात होते, पण जरी जरी सुरुवात झाली तरीसुद्धा आपण आतमध्ये मी टोटल सगळी माहिती आपल्याला देतो आहे आणि त्याच्यावरून आपण पाहू शकता की इथे गोरगरिबांची, सर्व समाजाच्या लोकांची चांगल्या प्रकारे सेवा केली जाते, चांगल्या सोयीसुविधा दिल्या जात आहेत आणि याच्याबद्दलची माहिती मी आपल्याला देतो आहे आणि त्यांच्या स्टाफकडून सुद्धा माहिती घेतो आहे. माननीय निलेशजी साबरे साहेबांनी रत्नागिरीत सुरुवात केलेलं हे श्री भगवान महादेव साबरे मोफत रुग्णालय. या रुग्णालयात मी उद्घाटन प्रसंगी आलो होतो, त्यावेळी संपूर्ण रुग्णालय फिरून आलो होतो, परंतु आज हा व्हिडिओ करण्यापूर्वी मी पुन्हा एकदा या रुग्णालयात फिरून आलो आहे आणि आतमधलं दृश्य पाहून खरोखर थक्क झालो. नाही म्हटलं तरी आत्ता यावेळी चारशे ते साडेचारशे रुग्ण या रुग्णालयात आलेले आहेत आणि उपचार घेण्यासाठी आलेले आहेत. काही लोक असं म्हणतायत की येथे डॉक्टर नाहीत आणि सेवा केली जात जात नाही, तर मी त्या लोकांना असं सांगेन, तुम्ही प्रत्यक्ष येऊन पहा येथे नेमकं काय चाललं आहे. मला तर असं वाटतं की देवांचा देव महादेव यांचं हे जणू मंदिरच रत्नागिरीत आहे आणि येथे या मंदिरात लोकांची सेवा केली जाते. आज साबरे साहेबांनी हे जे काही उभं केलं आहे याचा जरूर तुम्ही उपभोग घ्या. तुम्ही प्रत्यक्ष येऊन भेटा, लोकांनी सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका, जरूर तुमचं भलं होईल. मी आपल्याला तळमजल्यावरील गर्दी दाखवली आणि तेथील पेशंट्ससुद्धा दाखवले. आत्ता आपण आलो आहोत पहिल्या मजल्यावर. पहिल्या मजल्यावर हे उपचार घेताना रुग्ण दिसत आहेत, दाखल केलेले रुग्ण आहेत. स्त्री विभाग आणि पुरुष विभाग असे वेगवेगळे विभाग केलेले आहेत, आपण पाहू शकता. सर्व काही व्यवस्थित अशी व्यवस्था केलेली आहे. कर्मचारी चांगल्या प्रकारे काम करतायत. सोनोग्राफी विभाग आणि पहिल्या मजल्यावरील हे सर्व ओ पी डीमध्ये जा दाखल झालेले रुग्ण. आपण या गर्दीवरून अंदाज करू शकता की लोक येथे चांगल्या प्रकारे या रुग्णालयाचा उपभोग घेत आहेत.
आज येथे खूप गर्दी असल्यामुळे मला योग्य अशी माहिती मिळवता आली नाही. येथे माननीय साबरे साहेबांनी आपल्या आईच्या नावे स्त्रीरोग विभाग हा चालू केलेला आहे. महिला विभाग, त्याच्यामध्ये दाखल झालेले रुग्ण तसंच कर्मचारी वर्ग. दुसऱ्या मजल्यावरून जाताना हे मुख्य रस्त्याचं दिसणारं चित्र, मुख्य रस्त्याच्या एकदम नजीकच हे रुग्णालय आहे. प्रत्येक ठिकाणी दिवा दिवाळावर साबरे साहेब हात जोडून सूचना करताना दिसत आहेत. हा एक रक्तलघवी तपासणीचा विभाग, समोर लिफ्ट रुग्णांच्या सेवेकरता. हा औषध विभाग, येथे रुग्ण एका रांगेत राहून औषधं घेत आहेत आणि येथील स्टाफसुद्धा त्यांची चांगल्या प्रकारे दखल घेतोय. आपण पाहू शकता सर्व एका रांगेत राहिलेला आहे. काका, ही औषधं तुम्हाला फुकट मिळत आहेत नाही?
हां.
ते फुकट मिळत आहेत आणि इथे सेवा चांगली केली जाते का?
हां, पुन्हा भेटतात. होय. चांगली सेवा आम्ही इथे आता येऊन वरनं येऊन चांगली सेवा, डॉक्टर पण चांगले आहे, नर्स पण चांगले आहे, वर्कर पण चांगले आहे, हे म्हणजे सिस्टम चांगली आहे.
हम्म. धन्यवाद.
हां.
ए बाई, मला सांग, साधारण किती पेशंट इथे साधारण दिवसभर औषधं घेतात? अंदाजे सांग ना.
दोनशे दोनशे अडीचशेच्या वर.
हे बघा, दोनशे ते अडीचशे लोक इथे नुसती औषधं घेण्यासाठी येत आहेत आणि आपण आता इथे गर्दी पाहिली आहे की खरंच एक मोठं छान असं हॉस्पिटल आहे. साबरे साहेबांनी आपल्या सर्वांवर मेहरबानी केली आहे. आपण सर्वांनी याचा फायदा जरूर घेतला पाहिजे. धन्यवाद बाई. हा पॅथॉलॉजी विभाग आहे आणि येथे रक्त, लघवी, थुंकी हे सर्व प्रकारची टेस्ट केली जाते आणि इथला स्टाफसुद्धा आपल्या घरच्या माणसांना जशी सेवा दिली जाते तशी सेवा देत आहेत. खरंच साबरे साहेबांचं जेवढे धन्यवाद आपण मानणार आहोत ते कमीच आहेत. आपण मी तुम्हाला संपूर्ण हॉस्पिटल दाखवलं आहे, हॉस्पिटलचा प्रत्येक विभाग दाखवला आहे आणि त्या विभागात चालणारं सुंदर असं काम पण दाखवलं आहे. काही लोकांचा जो गैरसमज आहे की इथे डॉक्टर नाहीत किंवा सुविधा नाहीत, तर त्या सर्व लोकांनी जरूर पाहावं की हे नवीन हॉस्पिटल आहे. नवीन असूनसुद्धा आज येथे नाही म्हटलं तरी दिवसातून पाचशे सहाशे लोक आपल्या उपचार घेताना दिसत आहेत. मी आपल्याला दोन्ही मजल्यावरची गर्दी दाखवली आहे आणि त्याच्यावरून तुम्ही सर्वांनी या गोष्टीचा अंदाज केला पाहिजे आणि या हॉस्पिटलचा लाभ घेतला पाहिजे.
हा या रुग्णालयाचा एक्सरे विभाग, येथेही सुंदर असं काम चालू आहे. आणि या हॉस्पिटलमधून परत जाताना सुद्धा मी आपल्याला फोटो दाखवतोय. एक वाजून गेलेलं आहे तरीसुद्धा लोकांची गर्दी अजूनही येथे अफाट आहे. मला वाटतं आताच मी ओ पी डीची माहिती घेतली तर प्रत्येक ओ पी डीच्या येथे जवळजवळ दोनशे सव्वा दोनशे लोकांची दिवसाला नोंद होते. यावरून आपण विचार करूया की या हॉस्पिटलचा खूप लोक उपभोग घेत आहेत आणि उपचार घेऊन घरी जात आहेत. धन्यवाद.